नमस्कार, मी प्राप्ती, कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा चटपटीत स्ट्रॉबेरी जाम बनवणार आहोत घरगुती पद्धतीने. तर बनवायला सुरुवात करूया. मी ते एक लिंबू घेतलाय, साखर घेतले पाऊण बाऊल आणि स्ट्रॉबेरी धुवून स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. तर आपण ही कट करूया. तर आपण स्ट्रॉबेरी छोटे छोटे तुकडे करून घेऊया. तर अशा प्रकारे आपण सर्व स्ट्रॉबेरी कापून घेऊया. तर इथे आपल्या स्ट्रॉबेरी अशा बारीक चिरून झाल्यात. आता आपण बनवायला सुरुवात करूया. चुलीवर मी कढई ठेवते. तर आपण आता बनवायला सुरुवात करूया. स्ट्रॉबेरी आहे त्याच्यामध्ये कढईमध्ये आता तापायला ठेवले आणि पाऊण बाऊल आपण याच्यामध्ये साखर ॲड करणार आहोत आणि चांगलं असं ढवलून ढवलून घ्यायचं, मग जाम तयार होईल. चालवत राहायचं आणि आग सुद्धा थोडी कमीच ठेवायची. मला गोड पाहिजे असेल तर तुम्ही जेवढी स्ट्रॉबेरी असेल तेवढी साखर वापरू शकता. तर इथे साखर आपली चांगली मस्त अशी विरघळले आणि आता जाम तयार होतोय प्रोसेसमध्ये. घाबरून जाऊ नका. असं सारखं ढवळत राहायचं म्हणजे या गुठल्या राहत नाही. हा बघा जाम आपला हळूहळू घट्ट होतोय, अजून थोडा शिजायला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपण लिंबू पिळून घेऊया. तर इथे मी अर्धा लिंबू कापून घेतलाय, तो त्याच्यामध्ये पिळून घेऊया, म्हणजे एकदम भारी चव लागेल.
तर चांगलं मिक्स करून घेऊया. इथे आपला जाम असं तयार झालाय. आता आपण हा उतरून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण डब्यात भरून घेऊया. इथे जाम आपला तयार झालेला आहे आणि थंड झालेला आहे. तर आपण हा डब्यामध्ये भरून घेऊया. मस्त झाला एकदम. चव पण आपण बघणार आहोत. तर इथे आपला जाम तयार झालेला आहे. आपण आता त्याची चव घेऊया. तर मी इथे चपातीला लावते. तुम्ही सुद्धा तुमच्या छोट्या मुलांना वगैरे असं देऊ शकता, रोल बनवून किंवा असं साईडला सुद्धा. हा घरगुती जाम आहे आणि त्याची चव पण एकदम भारी लागते. तर इथे आपला रोल तयार झालाय. तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता किंवा कट करून सुद्धा खाऊ शकता. तर जाम चपाती आपली रेडी आहे. इथे आपला घरगुती स्ट्रॉबेरी जाम तयार झालेला आहे. तुम्हाला साखर आवडीप्रमाणे वापरू शकता. आणि कशी वाटली रेसिपी ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.